नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत करुणा विशाल खाडे हे कुटुंब आहे. या ताईंना नऊ वर्षानंतर मुलगी झालेली, त्यांच्या घरामध्ये कन्यारत्न आलेलं आहे. चला तर आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. चला दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
अ, माझं नाव विशाल रोहिदास खाडे, राहायला इथे बीड बायपास औरंगाबाद आहे.
बर, कसं वाटलं तुम्हाला आज तुम्ही नऊ वर्षांना बाबा झालात? पहिली प्रतिक्रिया कशी होती तुमची?
हा आनंद शब्दात व्यक्त न करण्यासारखा आहे.
बरोबर.
आणि हो, म्हणजे साहजिकच हा मोठा प्रश्न होता की सगळ्यांना होतं, आम्हाला का होत नाही.
आधी खूप दुःख होतं, वाईट वाटत होतं. बरोबर.
तर आम्ही खूप प्रयत्न केले याआधी, खूप ठिकाणी व्हिजिट्स केल्या, दाखवले डॉक्टरांकडे, हो, ठाणे, पुणे तिथे जाऊन आलो, पण काही अ, गुण आला नाही.
त्याच्या आधी ठाणे, मग पुणे, फरक नाही पडत. बरोबर.
तर आमच्या मित्रपरिवार त्यांच्याकडनं आम्हाला कळालं की असे असे सर आहेत.
तर इथं
आम्ही सरांना येऊन भेटलो, त्यांनी आम्हाला भरपूर काही अ, धीर दिला, सांगितलं की आपल्यालाही फरक पडेल, आम्हाला विश्वास दिला.
ठीक आहे. बरोबर. तुम्हाला विश्वास दिलाय.
आणि त्यानंतर आम्ही त्यांनी जसा सल्ला दिला आम्हाला, आम्ही त्यांना सुरुवात ट्रीटमेंट सुरू केली आणि आम्हाला हे कन्यारत्न प्राप्त झाले.
सुरुवात केली ट्रीटमेंट. तुम्हाला माहिती मित्रांनो कळली होती हॉस्पिटलची?
हो हो.
मित्रांनो, ताईला दे बरोबर. ताई, कसं वाटतं तुम्ही आई झालात नऊ वर्षानंतर?
खूप छान वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय एका वर्षाच्या.
काय नाही, बोला, काय आनंद असतो काही आता?
आनंदाचे ताई, आज तर तू आई झाली ना, है ना?
हा, माईक तुम्ही धरा. अं, आता आनंद, आता तर आनंद आहे ना, तुमचं जीवन पूर्ण झालं.
आई झाली तर किती आनंद हा. आता बोलण्यासारखं कोणीच नाही आपल्याला, है ना?
नाही.
याचीच वाट बघत होती की नाही?
हो.
आधी खूप वाईट वाटत होतं तुम्हाला, आता घरामध्ये सगळा आनंद आहे.
हो.
हो.
साहजिकच आहे, स्त्रीचं जीवन तेव्हाच पूर्ण ज्यावेळेस ती आई होत असते.
बरोबर.
तुमची फॅमिली पूर्ण झालेली. आजीला, आजी आजी कसं वाटतंय?
आमचे सगळे आता आमच्या घरातले खुश आहेत.
खुश आहेत?
हो, सगळं वाईट वाटायचं, सगळ्यांना व्हायचे इलाज का लवकर होत नाही.
आधी वाईट वाटत होतं खूप.
आमच्या जीवाला पण स- विचारायचे ना सगळे, का मोठ्या मुलीला काय आहे का?
बरोबर.
आम्ही म्हणायचो नाही.
हम्म.
असं तर घरातले सगळे आनंद आहेत, खुश आहेत आता घरातले.
मॅडम, तुम्ही काय
नऊ वर्षापासून ह्या पेशंटने भरपूर ठिकाणी दाखवले, मुंबई, नाशिक, पुणे ह्या ठिकाणी दाखवूनही त्यांना कुठंच यश नाही आले. पण त्यांच्या मित्रामार्फत त्यांना ही माहिती भेटली. त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलची गाठ धरून Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घातली आणि त्यानंतर त्यांनी दोघांनीही ट्रीटमेंट सुरू केली. ज्यावेळेस सरांनी यांची स्टडी बघितली, केसेस बघितले की या पेशंटमध्ये का प्रॉब्लेम्स आहे, नऊ वर्ष एवढा ते ट्रीटमेंट करतात, त्यांना का गुण येत नाही, त्यावेळेस सरांना त्याच्यामध्ये आढळून आले आणि योग्य ती ट्रीटमेंट देऊन, मेडिसिन देऊन आज त्यांना आई बाबा बनवले आहे. ह्या पेशंटला यांची डिलिव्हरीही करण्यात आलेली आहे आणि आज आम्ही यांना पेशंट ओके आहेत, व्यवस्थित आहेत. हे सगळं त्यांना आनंद इतका झालेला आहे की ते नऊ वर्षानंतर आई बाबा झालेले आहेत. ह्या गोष्टीमुळे आज आम्ही ह्या पेशंटला डिस्चार्जही करतोय.
अं, सरांचे आभार.
अं, खरं पाहिलं तर योगेश सरांचे खूप खूप आभार आहेत.
बरं.
त्यांनी आम्हाला एवढं चांगले मार्गदर्शन दिले आणि आम्हाला कन्यारत्न प्राप्त करून दिले.
आई बाबा, बरोबर आहे.
धन्यवाद.
अं, ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.